मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे लग्नाच्या 25 ते 3 वर्षानंतरही स्पार्क कोणत्या पद्धतीने राखून ठेवावा. बघूया काय ते. आयुष्यात बरोबर असतात पण जवळ नसतात अशी बरीच दाम्पत्य असतात. लग्नाच्या बरीच वर्षे होऊन जातात, त्यानंतर अनेक किस्सामध्ये पती पत्नीमधला बॉन्ड कमजोर पडलेला दिसून येतो. अशामध्ये कशा प्रकारे ते एकमेकांबरोबर भावनात्मक पद्धतीने जोडलेले राहू शकतात याविषयी एक्सपर्टचे ओपिनियन थोडक्यात घेऊया. काय ते बघूया. जॅकी श्रॉफला नुकतेच कुणीतरी त्याच्या 48 वर्षाच्या वैवाहिक आयुष्याचे रहस्य विचारले तर त्याने सांगितले की चिटक के रहने का, औरत को छोड़ने का नहीं. त्याच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की लग्नानंतर कोणत्याही परिस्थितीत पत्नीची साथ द्यावी, तिला सोडायचे नाही आणि संबंधांना मजबूतपणे पकडून ठेवावे. जॅकी श्रॉफने भलेही ही गोष्ट एका रफ भाषा वापरून सांगितली असेल, पण आजच्या युगात जिथे सारखे सारखे वैवाहिक जीवन भंग पावत आहे, तिथे दाम्पत्यांनी ही गोष्ट खोलपणे समजण्याची गरज आहे. आज आपण 21 वर्षाचा अनुभव असणाऱ्या क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आणि प्राध्यापक ॲडमिरल पोस्ट मॅरेजच्या केसेसमध्ये रिलेशनशिप काउन्सिलिंग करणाऱ्या अमृता आचरेकर यांच्याकडून या मुद्द्यावर त्यांचे विचार त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया. सलगीचे इंटिमेशन. सलगीचे इंटिमेशन काय, सलगीचे महत्व काय ते बघूया. एक पती आणि पत्नी वर्षानुवर्षे एकमेकांना तेव्हाच चिटकून राहू शकतात जेव्हा त्यांच्यात फिजिकल आणि इमोशनल इंटिमसी असेल. भावनात्मक निकटतेशिवाय चा वरवरचा उथळ संबंध नेहमीच आयुष्यात रितेपण घेऊन येतो. अशाच रीतीने जेव्हा फिजिकल इंटिमसी विषयी बोलण्यात येते तेव्हा तो फक्त लैंगिक संबंधापुरता सीमित राहत नाही. त्यामध्ये प्रेमाने हात पकडणे, आलिंगन देणे, प्रेमाने डोक्यावर हात फिरवणे, खांद्यावर डोके ठेवून झोपणे यासारख्या लहान स्पर्शाचाही समावेश होतो. अरे बाप. याने रिलेशनशिपमध्ये एक स्पार्क राखला जातो.
भावनात्मक जोडलेपण राहते, मानसिक स्वास्थ्य चांगले राहते आणि वैवाहिक जीवन अर्थपूर्ण वाटते. जर संबंधामध्ये फिजिकल किंवा इमोशनल दोन्ही इंटिमसी राहिली नसेल तर त्यांचे संबंध रिते होऊन जातात. बघ, तुम्ही खूप अशी दाम्पत्ये पाहिली असतील ज्यांचे संबंध लग्नानंतर 25 ते 30 वर्षानंतर फक्त नाममात्र शिल्लक राहतात. मग त्यांच्या संबंधामध्ये पूर्वीचे प्रेम, उष्मा, भावना राहत नाही. हे लोकांबरोबर ते जिवंत असतात, पण चिकटलेले म्हणजे मनाने जोडलेले नसतात. नुकतंच आर माधवनची आप जैसे कोई नावाची फिल्म आली आहे. त्यामध्ये त्यांनी भाभी आणि भावामध्ये एक संवाद आहे. त्यात त्याची वहिनी म्हणते, "तीन वेळचे औषधे आणि खाण्याचे वेळच्या वेळी मिळाल्यास तुमच्या लक्षात देखील राहत नाही की मी तुमच्याबरोबर नाही." या फिल्ममध्ये दाखविले आहे की पती पत्नीचा संबंध फक्त एकमेकांच्या भौतिक गरजा पूर्ण करण्याने नाही, भावनात्मक जोडल्याने जिवंत राहतात. स्पर्शाची एक महत्वाची भूमिका. इंटिमसीचा थेट अर्थ आहे की दोघांमध्ये भावनेचा खोल संबंध असणे. इंटिमसी फक्त फक्त पती पत्नीमध्ये असते असे नाही. प्रत्येक संबंधामध्ये इंटिमसी असते, पण तिचे रूप वेगवेगळे असते. आणि अशाप्रमाणे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ इथे थांबवत आहोत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.